श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे, ज्या घरात या गोष्टी रोज केल्या जातात तिथे लक्ष्मी मातेला मुक्काम करावाच लागतो. तर पाहूया नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण रोज केल्या पाहिजेत किंवा ज्या घरात कोणत्या घरात त्या गोष्टी रोज केल्या जातात. नमस्कार मैत्रिणींनो, आपण सगळेजण धन समृद्धी आणि सुख शांतीची इच्छा बाळगतो आणि त्यासाठी लक्ष्मी मातेची कृपा असणे खूप महत्त्वाचे आहे. परंतु लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी काही साध्या गोष्टी रोजच्या आयुष्यात केल्या गेल्या पाहिजेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? आज आपण अशाच काही सवयीबद्दल आणि कृतीबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी मातेचा कायम मुक्काम होतो. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवडीची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ स्थितीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करा. यात खोबरे, साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकते. एखाद्या शुक्रवारी देवीला श्रीफळ अर्पण करावे. श्रीफळ हे समृद्धीचे घोतक आहे. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम, देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड न असेल तर सकाळच्या प्रहरनिवड फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फुले देखील तुम्ही लक्ष्मी आणि वैष्णवींना प्रिय असते, त्यामुळे तुम्ही ते अर्पण करू शकता. भक्तिभावाने हे फुलं अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळ्याची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसतं. अशा वेळेस जिथे केळाचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य देखील अर्पण करावा.
प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरात लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेला घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त राहतो. मैत्रिणींनो, लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी करायची गरज नाही. फक्त रोजच्या आयुष्यात सकारात्मक सवयी जोपासा. स्वच्छता, भक्तिभाव, दानधर्म आणि शांततेमुळे घरात लक्ष्मीचा वास नक्कीच राहतो. जर तुम्हालाही ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.